Hello friends, sky force बघून आलोय आणि त्याचा review मी तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही बघताय Trishool R D S आणि मी आहे केदार. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही Trishool R D S subscribe केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब बटन दाबा आणि त्याच्या शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका. मित्रांनो, sky force हा चित्रपट बघताना मला हेवीली आठवण आली फायटर ऋतिकचा पिक्चर, त्याच पद्धतीने कंगनाचा तेजस आणि साऊथचा एक पिक्चर आला होता गेल्या वर्षी ऑपरेशन व्हॅलेंटाईन. या तीन पिक्चर्सची मला प्रचंड आठवण आली, कारण हेही पिक्चर्स हे एअरफोर्स रिलेटेड होते आणि आताचा Akshay कुमारचा sky force हा सुद्धा एक air force रिलेटेड movie आहे. विमानांच्या मारामारीचा, डॉग फाईट्सनी भरलेला असा एक ॲक्शन पॅक्ट असा हा movie आहे. ऑल इन ऑल बऱ्यापैकी आहे पिक्चर, मस्त फायटिंग वगैरे छान आहे. ज्यांना डॉग फाईट्स आवडतात, डॉग फाईट्स म्हणजे विमानांच्या मारामाऱ्या ज्यांना बघायला आवडतात, फास्ट पेस्ड ॲक्शन ज्यांना बघायला आवडतं आणि सस्पेन्स सुद्धा ज्यांना आवडतं त्यांना हा movie आवडेल. एक गोष्ट जी मिसिंग होती तेजस, फायटर आणि ऑपरेशन व्हॅलेंटाईनमध्ये, ती गोष्ट ह्याच्यामध्ये आहे, ती म्हणजे ॲक्शन आहे पण ती तेवढी नाही आहे जेवढी त्या बाकी तीन पिक्चर्समध्ये होती. तर ॲक्शन साधारणपणे धरून चालू आहे फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट आहे, बाकी थोडासा ड्रामा आहे, मेलो ड्रामा टाईप, आणि एक साधारण दहा वीस टक्के सस्पेन्स पण आहे. आणि तो नेमका सस्पेन्स काय आहे ते मी तुम्हाला आता सांगणार नाही, नाहीतर मग त्यातली सगळी गंमतच निघून जाईल, सगळं स्पॉईल केल्यासारखं होईल, त्यामुळे मी त्याविषयी आत्ता बोलणार नाही. आपण पहिल्यांदा प्रोडक्शन कुणी केलेलं आहे ते फक्त बघूया, ते फार महत्त्वाचं आहे, कारण लवकरच जो चित्रपट येणार आहे ज्याची सगळ्यांना उत्कंठा लागून राहिलेली आहे, निदान महाराष्ट्रातल्या पब्लिकला तरी, ती म्हणजे विकी कौशलचा जो छावा हा movie येणार आहे त्याचं प्रोडक्शन हे दिनेश विजन यांचं आहे, म्हणजे मॅडॉक फिल्म्सचे. मॅडॉक फिल्म्स म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, मुंजा, स्त्री, भेडिया ह्या मूव्हीजशी जे संबंधित आहेत ते हे प्रोडक्शन हाऊस, त्यांचे हे दिनेश विजन आणि अमर कौशिक, तर ते हे या sky force चे सुद्धा प्रोड्युसर आहेत. आणि त्यांच्यासोबत ज्योती देशपांडे आपल्या marathi नाव, त्या सुद्धा प्रोड्युसर आहेत व्हायाकॉमच्या. आणि कसं आहे, ज्योती देशपांडे ह्या आजकालच्या काळामध्ये तुम्ही कुठलेही दहा मूव्हीज जर का घेतल्या तर त्याच्यामध्ये डोळे झाकून कुठल्याही एखाद्या मूव्हीवरती हात मारा, त्या दहापैकी कमीत कमी एक सहा सात मूव्हीजमध्ये तरी त्याचं त्यांचं नाव वन ऑफ the producers म्हणून असतंच असतं. असं ते आता चिरपरिचित अशा पद्धतीचं एक नाव बनलेलं आहे प्रोडक्शन्सच्या संदर्भामध्ये. तर अशा या तिघांनी मिळूनचा हा काढलेला पिक्चर आहे. आणि या मूव्हीचं दिग्दर्शक आहे दोन जण आहेत, अभिषेक अनिल कपूर आणि संदीप केलवानी. संदीप केलवानी हे दिग्दर्शक पण आहेत आणि कथा पण त्यांनीच केलेली आहे. आता एक इथं लक्षात ठेवायला पाहिजे की हा चित्रपट सत्यघटनेवर आधारित आहे, सत्यघटनेवर आधारित आहे, मात्र याच्यात त्यांनी कॅरेक्टर्सची नावं बदललेली आहेत, थोडीशी सिनेमॅटिक लिबर्टी पण घेतलेली असण्याची शक्यता आहे. कॅरेक्टर्सची नावं बदललेली आहेत, I don't know काय त्यामागचं कारण आहे, पण बाकी असं म्हटलं जातंय की स्टोरी बऱ्यापैकी सत्यतेला धरून आहे. तर ही जी मूळ गोष्ट आहे ती आहे ओपी तनेजा, वीरचक्र ज्यांना मिळालं असे ओपी तनेजा आणि महावीर चक्र ज्यांना मिळालं पोस्ट्युमस असे अज्जामादा बोपय्या देवय्या, या दोघांच्या वरची ही खरं म्हणजे ती स्टोरी आहे. आणि चित्रपटामध्ये आता कास्ट जर बघितलं तर Akshay कुमारनी विंग, आता ही नावं मी मगाशी म्हटलं ना, ओपी तनेजा वीरचक्रवाले आणि अज्जामादा बोपय्या देवय्या महावीर चक्रवाले, तर यांची नावं मूळ चित्रपट जो आहे त्या चित्रपटामध्ये ही नावं बदलण्यात आलेली आहेत. ठीक आहे. तर Akshay कुमारनी विंग कमांडर kumar ओम आहुजा ही भूमिका केलेली आहे आणि वीर पहारिया जो एक नवीन कलाकार आहे त्यांनी squadron leader T Krishna Vijaya उर्फ टॅबी ही भूमिका साकारली आहे. आता Akshay kumar ॲज युजल, त्याला तुम्ही कुठलाही कॅरेक्टर द्या, कोणताही रोल द्या, तो त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन त्याचं एक असा बहारदार ॲक्टिंग करतोच. त्याच्यामुळे Akshay कुमारच्या बाबतीत काही प्रश्नच नाही आहे. पण हा जो वीर पहारिया जो आहे, नवीन ॲक्टर आहे, प्रॉमिसिंग ॲक्टर आहे, पण त्याला डायलॉग डिलिव्हरी फारशी अशी ग्रेसफुल अशी वाटली नाही. तो एक आहे ओके ओके बेताचा ॲक्टर आहे, फार अगदी ग्रेट ॲक्टर होऊ शकेल म्हणजे माहीत नाही, होऊ पण शकेल भविष्यात, पण आत्ता तरी अगदी बेतास बात अशा टाईपचं वाटलं, फार काही ग्रेट वाटलं नाही त्याचं मला ॲक्टिंग. दुसरी गोष्ट, सारा अली खान, त्यांनी विजयाची पत्नी गीता हिची भूमिका केलेली आहे. ओके ओके ॲक्टिंग केलेलं आहे, तिच्या वाट्याला जेवढी भूमिका आली होती. निम्रत कौर, तिने कुमारची पत्नी म्हणजे Akshay कुमारच्या बायकोचं काम केलंय. प्रीती हे त्या कॅरेक्टरचं नाव आहे, तिच्याही वाट्याला छोटी भूमिका आलेली आहे. भाव खाऊन गेला तो शरद केळकर, ॲज युजल त्याच्या आवाजामुळे शरद केळकरला पाकडा पायलट दाखवलाय, पाकिस्तानी एअरफोर्समधला पायलट, आणि त्याचं नाव असतं अहमद हुसेन. चित्रपटामध्ये अहमद हुसेन, रियालिटीमध्ये काहीतरी वेगळंच. तर शरद केळकरनी त्याच्या त्या दमदार आवाज आणि जबरदस्त ॲटिट्यूडच्या बळावरती जेवढा केवढा त्याला जो स्कोप मिळाला त्याच्यामध्ये त्यांनी स्क्रीन खाऊन टाकलेला आहे लिटरली. तर असं हे एकंदरीत कास्टिंग आहे. तर मला जे जाणवल्या गोष्टी त्यामध्ये म्हणजे साधारण मी आता या हा पिक्चर मला एका गोष्टीसाठी खूप छान वाटला, तो म्हणजे मित्रांनो आपण बघत आलो गेल्या काही वर्षांमध्ये ॲनिमलसारखे किंवा तो मार्कोसारखे असे जे अतिशय मारझोड असलेले भयंकर उग्र अशा पद्धतीचे जे पिक्चर आलेले आहेत, त्या पार्श्वभूमीवरती जेव्हा असे देशभक्तीच्या संदर्भाचा संदेश देणारे असे जेव्हा चित्रपट येतात तेव्हा खूप छान वाटतं. तर या पिक्चरचा जो प्लस पॉईंट आहे तो हा की देशभक्तीने ओतप्रोत भरलेला असा हा पिक्चर आहे. अतिशय छान असा संदेश दिलेला आहे आणि आजच्या काळातल्या तरुण पिढीला आणि अगदी छोट्या मुलांना सुद्धा अतिशय काय म्हणूया देशभक्तीने भारावून सोडायचं जर असेल तर असे पिक्चर वारंवार यायला पाहिजेत. तर ही त्या पिक्चरची एक उजवी बाजू आहे. कलाकारांचा अभिनय चांगला आहे. ॲक्शन सीन्स जे आहेत, एस्पेशली जेव्हा भारतीय वायू दलाच्या तळावरती जेव्हा हल्ला होतो पाकिस्तानी एअरफोर्सकडून, तो सीन तर फारच भयंकर घेतलेला आहे. म्हणजे ते असं रिअलिस्टिक वाटतं, इतकं ते अप्रतिम घेतलेलं आहे. नाहीतर आतापर्यंत आपण असे खूप सारे सीन्स बघून झालेत वेगवेगळ्या पिक्चरमध्ये, पण त्यातली जी दाहकता आहे ना, दाहकता की असं वाटतं की आपण खरंच अंडर अटॅक आहोत आणि आपण तिथे आहोत असं वाटतं. तर तो सीन खूप छान जमून आला आहे. अख्ख्या पिक्चरमध्ये मला तो सीन सगळ्यात भारी वाटला की भारतीय वायुदळाच्या तलाव तळावरती पाकिस्तानी एअरफोर्सकडून झालेला हल्ला. तर तो सीन बिलकुल चुकवू नका, खूप भारी आहे तो. आणि म्हणजे हे काही काही खूप चांगल्या गोष्टी आहेत. डॉग फाईट्सचे सीन चांगल्या पद्धतीने घेतलेले आहेत. अर्थात त्याच्यामध्ये एक छोटा मला प्रॉब्लेम वाटला, तो फार महत्त्वाचा आहे, त्याही विषयी मी बोलीनच. परंतु एक इथं लक्षात घ्यायला लागेल, हा movie रेट्रो काइंड ऑफ आहे, म्हणजे एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर हा काळ त्यांनी डोळ्यापुढे घेतला. त्यातही एकोणीसशे पासष्टची जी लढाई होती त्यातच सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, घटना घडा घडामोडी घडलेल्या आहेत. सो हा एक काय म्हणूया, जुन्या महा जुन्या युद्धांच्या वरचा हा चित्रपट आहे. सो त्यांनी तो एक एक प्रकारे हा पिरियड movie आहे, त्याच्यामुळे त्या काळातल्या जुन्या काळातले कपडे, जुन्या काळातल्या फॅशन्स, तो काळ सगळा उभा करणं, जुन्या त्या जीप्स, जुने टेलिफोन्स, अशा छोट्या छोट्या वस्तूंच्या माध्यमातून त्यांनी तो काळ चांगल्या पद्धतीने उभा केलेला आहे. मात्र प्रॉब्लेम मला वाटला तो म्युझिकच्या बाबतीत, की जेव्हा एकच मोजून गाणं आहे ज्याच्यावरती ॲक्च्युली सगळेजण नाचताना वगैरे घेतलेले आहेत, पार्टीवालं सॉन्ग आहे, पण ते अतिशय आधुनिक मॉडर्न टाईपचं त्याचं म्युझिक झालेलं आहे. त्याचे बीट्स पण अतिशय मॉडर्न टाईपचे झालेत. वास्तविक त्यांनी नाईन्टीन सिक्स्टी फाईव्हच्या काळातले जसं म्युझिक जे काही होतं, आर्मीचे लोक जेव्हा पार्टी करायचे त्यावेळेला कुठलं म्युझिक लागत असेल त्या काळाच्या अनुषंगाने सिक्स्टी सिक्स्टी फाईव्ह वगैरे वगैरे, तर त्या टाईपचं म्युझिक त्यांनी लावायला हवं होतं, ज्याच्यामुळे तो खूप एक ऑथेंटिक असा फील आला असता की अगदी रिअलिस्टिक अशा पद्धतीचं सगळं झालं असतं. पण मे बी निर्माते आणि दिग्दर्शकांच्या मनात काहीतरी वेगळं असेल, त्यांना असं फक्तच रिअलिस्टिक न घेता आजच्या क्राऊडला भावणार अशा पद्धतीचं काहीतरी दाखवायचं असेल. पण मग एवढं होतं तर मग गाणं दाखवण्याचा आणि अक्षयला नेहमीप्रमाणे झुंबरावरती लटकवण्याचा जो अट्टहास आहे तो कशासाठी, म्हणजे नसतं दाखवलं गाणं ते तर काय बिघडलं असतं का? जर दाखवायचंच होतं तर पूर्वीच्या काळातल्यासारखं जरा काहीतरी घ्यायला हवं होतं, जॅझ वगैरे असं काहीतरी. पण असो, तो त्यांना मोह या लोकांना सुटलेला नाहीये. आणि जे काय म्हणूया, टिपिकल जे airplanes related, air force related, विमानांच्या युद्धांच्या वरती डेडिकेटेड अशा ज्या मूवीज असतात त्याच्यामध्ये काही टिपिकल गोष्टी दाखवाव्याच लागतात. म्हणजे जसं की विमानांच्या डॉगफाईटचे सीन असावेच लागतात, त्यामध्ये थोडंसं प्रॅक्टिस सेशन्स दाखवावे लागतात, मग प्रॅक्टिस सेशन्समध्ये येणारं फेल्युअर, मग ते टीम वर्क बॉन्डिंग, मग त्याच्यामध्ये तो एक कोणतरी टीम लीडर असणार आणि त्या टीम लीडरच्या हाताखालची जी काही टीम आहे मग त्यांच्यातला कोणतरी एखादा असणार धडाकेबाज, आणि मग त्याचा आणि टीम लीडरचं कसं पटत नाही स्टार्टिंगला, आणि मग फायनली नंतर मग त्यांचं सगळं कसं पॅचिंग अप होतं आणि हे सगळे मिळून मग शत्रूच्या विरुद्ध मुकाबला कसा करतात, हे एक टिपिकल मसाला, टिपिकल एक फॉर्म्युला ठरून गेलेला आहे. टॉम क्रूजच्या पिक्चर्समध्ये सुद्धा असलाच प्रकार आहे आणि तेच आपल्याकडे झालंय. वॉरमध्ये पण तेच दाखवण्यात आलं होतं, वॉर नाही सॉरी फायटर. सो ते तसाच सगळा मसाला ह्याच्यात पण आहे. त्याच्यामुळे एक प्रकारची प्रेडिक्टेबिलिटी आहे ह्या मूवीमध्ये, हे मी आधीच क्लिअर करतो.
टिपिकल प्रेडिक्टेबिलिटी आहे हे मान्य आहे, पण तरी सुद्धा फरक एक आहे जो मी मगाशी म्हटलं की थोडा सस्पेन्स सुद्धा याच्यामध्ये आहे. तो सस्पेन्स काय मी ते प्लीज म्हणजे सांगू शकणार नाही, कारण ते सांगितलं तर मग ओमफस. आता एक मला जो सगळ्यात वाटला ड्रॉबॅक तो हा की पहिला सीन जो आहे हा पहिला सीन आहे, पहिला सीन नाही आहे, आपण असं म्हणूया की तो जो वीर पहारी आहे त्याचा एंट्री सीन आहे आणि तो dogfight रिलेटेड सीन आहे. आणि dogfight कसलं आहे ते तर प्रॅक्टिस सेशन आहे, प्रॅक्टिस सेशन आहे आपल्या आपल्या भारतीय एअरफोर्सच्या पायलट्सचं ते प्रॅक्टिस सेशन आहे. आणि प्रत्यक्ष हवेत जाऊन, म्हणजे सिम्युलेशन टेक्नॉलॉजीच नव्हती त्यावेळेला, तर ॲक्च्युअल प्रॅक्टिस वर आकाशात जाऊन डॉग फाईट्सची प्रॅक्टिस करणं. तर त्या सीनमध्ये तो तो बघताना आपल्याला वेळोवेळी त्या फायटर मूवीतला जो पहिला जो प्रॅक्टिस सेशन आहे ना त्याची जाणीव होत राहते. आणि अक्षरशः त्यांच्या स्क्रीनवरती म्हणजे पायलट्सच्या पुढे जे डिस्प्लेज असतात त्या डिस्प्लेच्या स्क्रीनवरती ते ग्रीन कलरचा ट्रायंगल, रेड कलरचा ट्रायंगल ते दिसतात. त्याच्यामध्ये वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक अशा त्या पॉइंट्स, वेगवेगळे असे डिस्प्ले केलेले आकडे बिकडे, आणि ते सगळं आधुनिकच वाटायला लागतं. नाईन्टीन सिक्स्टी फाईव्ह म्हणून त्यांनी क्लिअर कट म्हटलेलं आहे, पण त्यांचा तो जो डिस्प्ले आहे तो सगळा असा आत्ता आधुनिक आहे, असं चालू आहे, नवीन ताजं असं वाटतं. फक्त बाह्य गोष्टी सगळ्या बदलल्या, म्हणजे हेल्मेट जुन्या टाईपचं आहे, विमान बाहेरून जुनं दिसतंय, त्यांनी घातलेले कपडे जुन्या टाईपचे आहेत, म्हणजे ते अगदी पायलटचे कपडे सुद्धा जुने आहेत, त्यांच्या पाठीला असलेली जी इजेक्शनवाली जे पॅराशूट जे काही बांधलेलं असतं त्याचे जे बेल्ट्स आहेत ते सगळे जुन्या टाईपचे आहेत. हे सगळं त्यांनी छान पद्धतीने डेकोरम सगळा मेंटेन केलेला आहे जुना टाईपचा. पण when it comes to the display, ज्याच्यातनं त्यांना समोरचं सगळं स्क्रीनवरती दिसतं पायलट्सना, तर तिथे मात्र सगळं इलेक्ट्रॉनिक काइंड ऑफ डिस्प्ले आधुनिक विमानाच्या सारखा. हा काय प्रकार आहे मला काही लक्षात नाही आलं. मी काही जणांशी याविषयी चर्चा केली तर त्यांनी सांगितलं हेड्स अप डिस्प्ले म्हणून एक प्रकार असतो, एच यू डी, तर त्याचा अजून विकासच झालेला नव्हता नाईन्टीन सिक्स्टी फाईव्हच्या आसपास. त्याच पद्धतीने रडार सिस्टीम होती, पण रडार सिस्टीमनी लेस असलेली टेक्नॉलॉजी असलेली आधुनिक लढाऊ विमानं आणि प्रेसिजन गायडेड मिसाईल्स यांची अजून काय म्हणून डेव्हलपमेंट झालेलीच नव्हती. तर मग ह्या वैमानिकांच्या तोंडी oh my god I am locked किंवा I have locked him, I have locked him, हे जे शब्द त्या वैमानिकांच्या तोंडून जे काही दाखवलेले आहेत ते कसे येऊ शकतात? ते ग्रीन ट्रायंगल, रेड ट्रायंगल हे कसे असू शकतात नाईन्टीन सिक्स्टी फाईव्हच्या आसपास? कारण ती टेक्नॉलॉजी अजून भारतात काही जगातच अजून आलेली नव्हती. हीट सिकिंग गायडेड मिसाईल्स जे असतात तेच तर ते sky force म्हणजे पाकिस्तानला जे विमानं मिळाली ती अमेरिकेच्याकडनं मिळाली असं दाखवलं, आणि ती तेव्हाची लेटेस्ट टेक्नॉलॉजी होती म्हणून दाखवलं. त्याच्यात सुद्धा इतकं ऍडव्हान्स्ड काही नव्हतं म्हणजे आजच्या हिशोबाने म्हटलं तर. परंतु फायटरमध्ये जे त्यांच्या डॉगफाईटच्या सीन्सच्या वेळेला तुम्हाला जो डिस्प्ले दिसलेला असेल ना, I am locked किंवा I have locked him, आणि मग त्याच्यात ते green green triangle, red triangle, आणि मग एकदा का ते सगळं बरोबर ते फिट झाले ते ट्रायंगल्स की इथं बटन आपण दाबलं मग ते मिसाईल तिकडे जाणार, एनिमीला हिट करणार. हे जे सिस्टीम जी काही आहे प्रेसिजन वाली रडार गायडेड अशी जी काही सिस्टीम आहे ती तेव्हा अजून डेव्हलप झालेली नव्हती. एच यू डीचा अजून विकास झालेलाच नव्हता, इन्स्टॉलच झालेला नव्हता H D H U D heads up display. तर मग हे असं नसताना जे की पुढे जाऊन एटीज आणि नाईन्टीजमध्ये ही सगळी टेक्नॉलॉजी खऱ्या अर्थाने आली, तर ते सिक्स्टी फायच्या आसपास तुम्ही कसं काय दाखवलं? हा मला एक खूप मोठा ड्रॉबॅक या पिक्चरमध्ये जाणवला, पण तेवढ्या एका सीन पुरतंच ते वाटलं. नंतरच्या सुद्धा फायटिंग सिक्वेन्सेसमध्ये हे अधूनमधून थोडंसं जाणवत राहतं, पण मोस्टली ते सगळे सीन्स हे असे बाहेरून बघण्याचे आहेत, आतून आपल्याला ते फारसे दिसतही नाहीत. पण ऑल इन ऑल प्रयत्न खूप छान होता, फायटिंग सिक्वेन्सेस खूप छान होते. आणि मी जसं म्हटलं, भारताच्या वायुदळाच्या तळावरती जो हल-, झालेला पाकिस्तानी एअरफोर्सचा जो हमला आहे तो सीन फार म्हणजे फार अवर्णनीय झालेला आहे. मी आता बघतोय ना, गेल्या पाच सहा वर्षामध्ये जे काही बघतोय मूवीज, आपल्या भारतीय movies including South Indian movies आणि ओव्हरऑल आपले bollywoodचे मूवीज, तर त्याच्यामध्ये फायटिंगचं जे टेक्निक आहे, जे तंत्रज्ञान आपण हाताळतोय आणि जे आपण या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवतोय, त्या तंत्रात खूप छान विकास झालेला आहे. फायटर मूवीमध्ये खूप छान पद्धतीने हे फायटिंग टेक सीन्स दाखवण्यात आलेले होते आणि त्याच्या पुढचा टप्पा आपल्याला आता या पिक्चरमध्ये दिसतो. फायटिंग फायटरच्या एवढं छान आणि भरपूर असं फायटिंग जरी या मूवीमध्ये नसलं तरी काही काही सीन्स खूप छान जुळून आलेले आहेत. जसं मी आता म्हणलं, तो पाकिस्ताननी केलेला हल्ला, तर तो अगदी रिअलिस्टिक वाटतो, म्हणजे आपल्या अंगावर येतो लिटरली, त्याची दाहकता जाणवते. तर तो सीन मला खूप छान वाटला. बाकी प्रयत्न बेताचा होता, फार काही ग्रेट नाही हा movie, मी मान्य करतो. पण आता सव्वीस जानेवारी जवळ आलेला आहे, देशभक्तीपर काही गोष्ट आपल्या मुलांना, आपल्या घरातल्या छोट्या लोकांना, छोट्या दोस्तांना जर दाखवावी वाटत असेल तर हा movie जरूर दाखवा. आणि माझं तर म्हणणं असेल की शाळा आणि महाविद्यालयांमधल्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा चित्रपट त्यांच्या पालकांनी, गुरुजनांनी अगदी आवर्जून दाखवावा. आणि गाणं एकच आहे, म्हणजे ते जरी नसतं घातलं तरी चाललं असतं, हे जरी खरं आहे, पण ते एकच गाणं आहे, बाकी फारशी गाणी नाही आहेत, जे काही येतं ते बॅकग्राऊंडला येतं, त्याच्यामुळे त्या गाण्यांचा काही त्रास येत नाही, मूळ कथा आपली निसटून जात नाही. सो मी डेफिनेटली रेकमेंड करीन की आपल्या लहान मुलं असतील, नातेवाईक असतील, त्यांना जरूर रेकमेंड करा की आपल्या देशभक्तीशी निगडीत असा हा पिक्चर आहे तर तो जरूर बघा. आणि लहान मुलांना तर जरूर असं सांगा की पिक्चर बघून झाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं ते तुम्ही शब्दबद्ध करा. तर मित्रांनो, हा एकंदरीत मी sky forceचा review तुमच्यापुढे सादर केला. तुम्हाला कसं वाटलं ते जरूर सांगा आणि लवकरच पुढल्या व्हिडिओमध्ये आपली भेट होईल. तोपर्यंत बघत रहा Trishool R D S. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.